नमस्कार, मी राणी धवडे. मी प्रभाग 23 व प्रभाग 26 मधून उमेदवारी मागायसाठी आदरणीय कृष्णाजी खोपडे साहेब यांच्या आमदार यांच्या ऑफिसमध्ये आलेली आहे. ज्या प्रकारे एक स्त्री आणि एक पुरुष ज्या प्रकारे निवडणूक लढते त्या प्रकारे कुठेतरी आमच्या किन्नर समाजाचाही विचार केला पाहिजे आणि किन्नर समाजाचा विचार करून आम्हाला पण दावेदारी दिली पाहिजे, जेणेकरून आम्ही निवडणूक लढू शकतो आणि निवडून आल्यावर जनतेच्या हितासाठी चांगलं काम करू शकतो. मला 100पैकी 70% आशा आहे की तिकीट मिळेल म्हणून.
निवडून दिला किंवा
मला जर दावेदारी मिळाली तर मी आमच्या समाजाचंच नव्हे तर इतर लोकांचंही भविष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करेल आणि ज्या पद्धतीनं सर्वसाधारण लोक काम करतात त्या पद्धतीनं मीही काम करण्याचा प्रयत्न करेल व समाजाला समोर घेऊन जाईल, समाजाच्या काहीतरी हिताचं काम करेल.
भरपूर अशा मागण्या आहेत की त्या त्याचं नेतृत्व करतात, काय म्हणाल?
आता हे गेल्या 2 एप्रिलला किन्नर महामंडळ बनलेलं होतं, त्या किन्नर महामंडळात मी सदस्य आहे, पण जेणेकरून त्या किन्नर महामंडळाकडून अजून कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या नाही आहे, जेणेकरून आमच्या समाजाला खूप त्रास होतो आणि प्रत्येक गोष्टीतून सामोरं जावं लागते आणि असं जर आम्हाला कुठेतरी सेवेची संधी मिळाली तर नक्कीच समाजाचं भविष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न
प्रथम पहिली अशी सीट राहील की तुमच्याकडनं मागणी केल्या जाईल, कारण कोणती आता पहिली अशी नेतृत्व राहील ते तुम्हाला.
करेल. मला भारतीय जनता पार्टीच्या आमचे जे नेते आहेत त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्यांच्यावर खूप मनातून विश्वास आहे की जर आम्ही दावेदारी केली तर कुठं नाही कुठं आमच्या तृतीयपंथीयांचा पण आम्ही भारतीय जनता पार्टीशी गेल्या 15 ते 17 वर्षापासून जोडलेलो आहे, तर आमचाही ज्याप्रमाणे सर्वसाधारण लोकांचा विचार केला जातो त्या प्रकारे आमचाही कुठेतरी विचार केला जाईल असा मला ठाम विश्वास आहे.